Ahmednagar शहरातील कोठला परिसरातील राजचेंबर भागात काल मध्यरात्री एका युवकावर प्राणघातक हल्ला झाला असल्याची घटना घडली आहे. सरवर शेख असे हल्ल्यात जखमी झालेल्या युवकाचे नाव आहे. हल्लेखोरांनी सरवर याच्यावर धारदार शस्त्राने वार करत पिस्तुलीतून गोळी झाडली असल्याचं समोर येत आहे. घटनास्थळावरून पोलिसांना एक काडतूस सुद्धा सापडलाय. जखमी सरवर शेख याच्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून घटनेचा तपास तोफखाना पोलीस करत आहेत. ऐन निवडणुकीच्या काळात ही घटना घडल्यानं कायदा व सुव्यवस्था संदर्भात पोलिसांसमोर आता मोठे आवाहन निर्माण झाले आहे.
मेरे को तालिब का फ़ोन आया था, बोले किधर है? मैं बोला मैं कोटले पे है। तो कोटले पे बोले इतना, बोला ठीक है, बोले कुछ नहीं, थोड़ा सा काम था। फ़ोन कट किया, मैं कोटले पे मोबाइल में बैठा था काम देखते, तो पीछे से ये लोग आए। इनने आते के साथ है ना धन्या, साहिल, टिंग्या, इनने मेरे पे कुल्हाड़ी से हमले करे। फिर मैं भागने को लगा तो भागने के बाद धन्या ने अंदर आके चार राउंड फायर करा। और फिर मैं वहाँ से घर में, वो लेडीज़ ने मेरे को घर में ली, तो उसके बाद मैं सीधा हॉस्पिटल में मेरे को लेके आए। बाद मेरे को कुछ मालूम नहीं दूसरा।
हा हल्ला कुठं झाला?
ये कोटल्यावर झाला, कोटला.
नेमकं या हल्ल्याचं कारण काय?
काहीच कारण नव्हतं, फक्त आमचे ट्रॅव्हल्सवर थोडेफार सीटावरून गिजगीज झाली होती, तेवढंच कारण त्यांनी राग धरून माझ्यावर हमला केला.
हल्लेखोर कोण कोण होते?
धन्या, साहिल, टिंग्या आणि ते उफेर आणि पाच सहा नाव नाव माहीत नाही, पण पाच सहा जणांनी होते अनोळखी, मला नाव माहीत नाही त्यांचे.